अजंठा डोंगररांगेतील भोकरदन जाफराबाद तालुक्यातील आदिवासी कोळी मल्हार, कोळी महादेव, कोळी टोकरे जमातीचे जात प्रमाणपत्र सुलभतेने मिळावे या मागणीसाठी मंगळवारी उपविभागीय कार्यालयासमोर कोळी बांधवांनी धरणे आंदोलन केले. कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे हा समुदाय अजंठा डोंगररांगाच्या सान्निध्यात मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. या जमातीला भारतीय संविधानाच्या कलम 342 नुसार आरक्षण अधोरेखित केलेले आहे. शेड्यूल्ड ट्राईब यादीतील अनुक्रमांक 28, 29, 30 याप्रमाणे संविधानाने आरक्षण दिलेले आहे. जवळपास मागील 1976 पासून या जमातीला विनाअट जातीचे प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र अगोदरच्या अधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले आहे. आता कार्यरत असलेले उपविभागीय अधिकारी दयानंद जगताप हे जाणूनबुजून भोकरदन व जाफराबाद तालुक्यातील आदिवासी कोळी समुदायाला जात प्रमाणपत्रापासून वंचित ठेवण्याचं काम करत आहेत. त्यामुळे जोपर्यंत प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार कोळी समाज बांधवांनी घेतला. यावेळी छत्रपती संभाजीनगरच्या धाडस संघटनेचे जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे, जालना जिल्हाध्यक्ष दयानंद शेवाळे, तालुका अध्यक्ष अजबराव सपकाळ, मल्हारी दांडगे, सीताराम पाडळे, सुभाष सपकाळ, दिनेश तांबे, विठोबा सपकाळ, सोमनाथ जाधव, कचरुबा जाधव, पांडुरंग गवळी, राजू गवळी, मंगेश गवळी, सुनील गवळी, रत्नाकर सपकाळ, शिवाजी बावस्कर, नंदू सोनवणे, रवींद्र दांडगे, भागवत सपकाळ, कैलास शेवाळे, गोविंदा शेवाळे, दिलीप सपकाळ आदींची उपस्थिती होती. VM news Marathi, Bhokardan.
त्यावेळेस आम्हाला ते भेटलं. आमच्या अर्ध्या मुलांना आहे आणि अर्ध्या मुलांना नाही. मग आज त्यांचा लेखी आणा. त्यावेळेची लेखी कुठे लपलेली आहे?
त्यावेळची वंशवाळी पण आणि आताची वंशवाळी त्यामध्ये पण पुन्हा म्हणून राहिली सात पिढीची
उभं राहताय तुम्ही, उभं राहून बोला.
सात पिढीचे जर का पुरावे लागत असेल याला, तर सात जन्माचे पाप सुद्धा या दयानंद शेवाळेला भोगावं लागणार. दयानंद जगतापला.
आणलंच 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 नाही म्हणलं, ते म्हणलं ते होणारच आहे म्हणलं होतं. या म्हणलं होतं ते होणारच आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्यकवी महर्षी वाल्मिकी, भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांना मानवंदना करतो. दिनांक 27 फेब्रुवारी रोजीपासून सकाळच्या 11 वाजेपासून उपविभागीय अधिकारी कार्यालय भोकरदन इथे, भोकरदन या कार्यालयामध्ये सकाळच्या 11 वाजेपासून ठिय्या आंदोलन लावून बसलेलो आहे.
काल सकाळपासूनच ATM अधिकारी जगताप साहेब हे आम्हाला भेटण्यासाठी सुद्धा आलेले नाहीये. जाणून बुजून मला त्रास वाटतं, त्यांनी वेगळा दौरा काढलेला आहे आणि आज सुद्धा देखील आलेला असताना सुद्धा सकारात्मक निर्णय घ्यायला ते तयार नाहीये. आजपर्यंत मागील अधिकाऱ्यांनी आदिवासी महादेव कोळी आणि मल्हार कोळी जमातीला जाती काठी न लावता जातीचे प्रमाणपत्र दिले होते, पण इथं या जगताप साहेबांनी आता नवीन कायदा लावलेला आहे. इथं या भोकरदन तालुक्यामध्ये यांनी हुकुमशाही लावलेली आहे एका प्रकारची. मला तर असं वाटतंय आदिवासी कोळी समाजासोबत हे जातीवाद करू लागले. मला या ATM अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही आमच्या समाजासोबत जातीवाद करू नका. घटनेच्या कलम 342 नुसार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक अधिकार दिलेला आहे. त्या संविधानिक अधिकाराने आम्हाला फक्त 33 रुपयात जातीचं प्रमाणपत्र मिळतं, पण तुमच्या कार्यालयातून आम्हाला मिळत नाहीये. हा तुमचा घरचं ऑफिस नाहीये, तुमचं घर नाहीये, हे आमच्या घामाच्या पैशाने उभं राहिलेलं ATM office आहे. शेतकऱ्याच्या घामाने उभं राहिलेलं हे सर्व अधिकारी आहे, त्यांच्या आपल्या या समाज बांधवाच्या टॅक्समधून यांचा पगार दिला जातो, पण हे अशी हुकुमशाही लादून आपल्यावर अन्याय करू लागले. देत नाही तोपर्यंत इथून तुम्हाला गेटच्या बाहेर आम्ही जाऊ देणार नाही. तुम्ही आम्हाच्यावर रात्री सुद्धा देखील 7:30 ते 8 वाजता यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून गेटच्या बाहेर काढून देण्यासाठी सांगितलं होतं. आज मात्र आम्ही इथून हलणार नाहीये. जोपर्यंत जात प्रमाणपत्र देत नाही तोपर्यंत इथून आम्ही उठणार नाही.